मंद्रूप पोलीस ठाण्याच्या हद्दीत उघडपणे सर्रास मावा आणि गुटख्यांची विक्री विशेष भाग 2. Jantarajya News चॅनलच्या कालच्या प्रथम भागात आपण मंद्रूप पोलीस स्टेशनच्या पोलिसांचे काळे कारनामे उघडकीस आणलेत आणि आज पुन्हा एकदा मंद्रूप पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आणखी एक गैरप्रकार आमच्या Jantarajyanews चॅनलच्या प्रतिनिधींनी उघडकीस आणलाय. मंद्रूप पोलीस ठाण्याच्या हद्दीत उघडपणे मावा विक्री व बंद असलेल्या गुटख्यांची विक्री चालू आहे. आमच्या प्रतिनिधींनी प्रत्यक्ष भेट दिली असता लहान मुलांसहित वयोवृद्ध सुद्धा या टपरीवरून मावा व विमल कंपनीचा गुटखा विकत घेत असल्याचं दिसून आलंय. आमच्या प्रतिनिधींनी सदर दुकानदारास विचारले असता सर्व आमच्याच घरचे आहेत, त्यामुळे आम्हाला समजून घ्यावं लागतं, परंतु पुढे मंद्रुपच्या लोकांना सुद्धा आम्हाला काहीतरी द्यावं लागतं अशी उघडपणे कबुली केलेली आहे. याचा अर्थ असा होतो का मंद्रूप पोलीस स्टेशन या टपरीधारकांना हप्ता घेऊन उघडपणे मावा आणि गुटखा विक्री करण्याची परवानगी देत आहेत, म्हणजेच पोलिसांचे या टपरीधारकांसोबत काही आर्थिक लागेबांधे असल्याचं दिसून येत आहे. तरी संबंधित पोलीस प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या गंभीर गोष्टींवर गांभीर्यानं लक्ष देऊन या गुटखा आणि मावा विक्री थांबवावी आणि तरुण पिढीला व्यसनापासून बर्बाद होण्यापासून रोखावं अशी मागणी मंद्रुपच्या जाणकार नागरिकांनी व्यक्त केली आहे.
म्हणून म्हणालो येताना मला मावा घेऊ दे, मावा घेऊ दे, घेऊ दिला ना मला गडबड केला. तिथं शेट मावा मिळे नाही, काय खाऊ आता?
चालला खरं चला, एवढा काय येड्या बिडा काय येड्यात चला.
आता शेट बॅग आली तर काय काय तंबाखू खाऊ काय?
चल समोर तिथं.
काय तंबाखू खाऊ
काय काय नाही का तिथं?
नाही, इथं मावा वेगळाच मावा आहे तिथं.
वेगळा म्हणजे कसलं आहे?
ते सोडाल ती खाऊन बघ.
बस स्टँडला गेलं तर
अरे.
तुला बस नाही आहे.
होय बाय. मालक तुम्हीच आहे का? तुम्हीच आहे. गुटखा लहान लेकरांना पण विकता. आत्ता पोरगी घेऊन गेली बारकी.
हे पान घेऊन गेले हो.
गुटख्याचं पाकिट होतं की हो. गुटख्याचं पाकिट होतं, काय होतं ते?
माझी काय बहीण आहे.
त्याचं काय?
माझं तिथे एक हॉटेल आहे. काय करीते पण
प्रभाते पोरे खादा कोणते ना रांधी
मारते बी पडी एक बाटी, चार बाटी में.
ते जम्बो विमल आहे.
कुठला आहे आवाज?
विमल मोठा पॅकेट.
25 वाला आहे की?
हां.
ये अभी नहीं चाहिए. अभी ठीक है ना, अभी ना गेर नाही, स्लीप नाही रे झाड का.
हो ते
तोन बी आता गाडी जाऊन तोन खाईन खाऊ नाही.
इज्जतची किसी ने देखा तो कोणी
मामा पिसा द्या सर.
हाँ, मैं देखतला मैं देख को रखतो, देख को रखतो,
नहीं नहीं दिखा नहीं.
पण मामा नाही तू नाही
देख को रखतो.
देखा तो मैं चल.
ही तर छे तेरे सामने देख को रखतो, सामने
नहीं देखा
मामा नाही. अरे मग पिसाचे
कतरा देर, कतरा देर?
नहीं नहीं देखा
190 रुपये.
190. जान घेऊन.
मामा द्या करा पिसा.
क्या करा हो रहा?
काय रे मित्रा ती काय ती
सगळं माझ्या भावकीच आहे हो सर, काय सांगायचं, उसनं नेलेला आणून देत नाहीत परत.
आता पैसे दिले की त्यांनी.
हे बघा, घरचं आहे, आता सगळ्याला सांभाळून चालावं लागतंय. मला पण समोर मंद्रुपवाल्याला द्यावं लागतंय. मग त्यांनी उधार थोडी न थोडं देते मला ते.
आता आम्ही.
एक विमल दे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.